शरद पवारांविरोधात सातत्यानं विखारी टीका करणारे आमदार गोपीचंद पडळकर यांना बारामतीच्या कोर्टानं मोठा दिलासा दिलाय. शरद पवार यांच्याविषयी केलेल्या वादग्रस्त वक्तव्य आरोपातून पडळकरांची बारामती न्यायालयानं निर्दोष मुक्तता केली आहे. दोन हजार वीस मध्ये कोरोनाच्या काळात शरद पवार म्हणजे महाराष्ट्राला झालेला कोरोना आहेत असं वादग्रस्त वक्तव्य गोपीचंद पडळकरांनी केलं होतं. त्यावेळी राष्ट्रवादीचे शहराध्यक्ष अमर धुमाळ यांनी बारामती शहर पोलीस ठाण्यात तक्रार दाखल केलेली, पण आता कोर्टानं यावर निर्णय दिलाय.
गोपीचंद पडळकर साहेब यांच्या विरोधात बारामती शहर पोलीस स्टेशन येथे गुन्हा रजिस्टर नंबर तीनशे अठरा ऑब्लिक दोन हजार वीस अन्वये भारतीय दंडविधान कलम पाचशे पाच नुसार याच्यातील फिर्यादी अमर धुमाळ यांनी एक केस दाखल केलेली होती. त्या अनुषंगाने बारामती शहर पोलीस स्टेशनचे ए पी I Mukund Palve या साहेबांनी या गुन्ह्याचा सविस्तर तपास करून त्या अनुषंगाने त्याचं चार्जशीट या कोर्टापुढे दाखल केलेलं होतं. चार्जशीट दाखल झाल्यानंतर मी कोर्टाने या कामी एकूण चार साक्षीदार तपासल्यानंतर आज रोजी या कामी कोर्टाने पडळकर साहेबांचं स्टेटमेंट रेकॉर्ड करून त्या कामी दाखल असलेल्या गुन्ह्याच्या अनुषंगाने व झालेला पुरावा या अनुषंगाने सर्व पार्श्वभूमी पाहता कोर्टाने आज रोजी गोपीचंद कुंड कुंडलिक पडळकर साहेबांची या केस या केसमधून निर्दोष मुक्तता केलेली आहे.
वरती धरा बोट. नेमकी
काय निरीक्षण नोंदवलंय कोर्टानं या?
कोर्टाचं निरीक्षण नोंदवत असताना पाचशे दोन पाचशे पाच चा दोनचं जे कलम आहे भारतीय दंडविधान कलम याच्यातील ज्या तरतुदी आहेत याच्यातील एखाद्या व्यक्तीने एखाद्या व्यक्तीने एखाद्या व्यक्तीबद्दल केलेलं विधान हे पाचशे पाच दोन खाली येत नसून जर का एखाद्या व्यक्तीने हे विधान कास्ट, कम्युनिटी, रिलीजन, पंथ, धर्म, संप्रदाय याच्याबद्दल जर ते असेल त्याच्याबद्दल तो गुन्हा दाखल केला जाऊ शकतो असं आमचं सुरुवातीला कोर्ट सुरुवातीपासून कोर्टाला म्हणणं सांगणं होतं. त्या अनुषंगाने तपासी अधिकारी यांनाही आम्ही त्यांना तसंच प्रश्न विचारलेले होते. तपासी अधिकाऱ्यांनी पण त्याच्यामध्ये त्यांच्या साक्षीमध्ये अशा पद्धतीने सांगितलं होतं की पडळकर साहेबांनी जे काही विधान केलेलं होतं त्या विधानाच्या अनुषंगाने कुठल्याही प्रकारची दंगल किंवा दोन धर्मांमध्ये जातीपंथामध्ये कुठल्याही प्रकारची या ठिकाणी अराजकता निर्माण झालेली नव्हती. हाच मुद्दा आम्ही कोर्टालाही त्या ठिकाणी सांगून दिलेला होता की साहेब पाचशे पाच दो दोन जे कलम आहे ते आमच्या विरोधात कसं लागू होऊ शकत नाही. जे विधान आहे ते व्यक्तिशः असेल, जे तथाकथित विधान होतं ते व्यक्तिशः होतं, ते की कुठल्याही समाजाला, धर्माला, पंथाला अनुसरून नव्हतं. या अनुषंगानेचा आमचा आर्ग्युमेंटचा पार्ट होता. त्या अनुषंगाने कोर्टाने आमची बाजू समजून घेऊन झालेला साक्षी पुरावा समजून घेऊन पडळकर साहेबांच्या आज रोजी या केस कामातून निर्दोष मुक्तता केलेली आहे.
बारामतीमध्ये माझ्यावरती एकच केस होती आणि आता ती केस तुम्हा सर्वांना माहीत आहे की शरद पवारांच्या बाबत मी कोरोनाच्या काळामध्ये एक स्टेटमेंट केलं होतं आणि त्या संदर्भातली केस या कोर्टामध्ये सुरू होती.
मेहरबान कोर्टाने मला आज त्या केसमधून निर्दोष मुक्तता दिलेली आहे.
या प्रकरणी जामीन मिळवल्यानंतर वारंवार समन्स बजावून देखील पडळकर हे कोर्टात हजर झाले नाहीत. त्यामुळं कोर्टानं अटक वॉरंट देखील जारी केलं होतं. दरम्यानच्या काळात पडळकर यांच्या वादग्रस्त विधानाची केस ही बारामतीच्या पुजारी कोर्टात सुरू झाली. कोर्टात चार साक्षीदार तपासल्यानंतर याबाबतचा अंतिम निकाल जाहीर केलाय. त्यामध्ये पडळकरांनी केलेल्या विधानामुळं कोणतेही जातीय दंगे भडकले नाहीत, त्यांचं विधान हे व्यक्तिविरोधात होतं, त्यामुळं सामाजिक तेढ निर्माण झाला नाही असं निरीक्षण नोंदवत कोर्टानं पडळकर यांची निर्दोष मुक्तता केली आहे. बारामतीहून निलेश जाधवसह bureau report, Lokmat dot com.